सोड तर मरू दे. हम्म, जांभळ्या काढ. चल झोपूया आता. झाला ब्लॉग संपत आला आता.
चल फटाके फोडूया.
आता
ते कोण
तू मी बाबू
म्हणून बाहेर काढ बाबूला,
माहित नाही मला. आता मग आपण दोघंच काढू, नाही तर बाबूचा फोटो बाकीचे आपल्या दोघां तिघांचे फोटो बाबूचे आणि तुझे माझे आणि.
घरात काढू.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉगची सुरुवात करतोय आता. आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी बघा बाबू ते झोपलाय, सोनला आवडते सगळं. आज चालली झोपायची तयारी, सगळं अंथरूण वगैरे घालून झालं आहे. आम्ही आता उद्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत, कारण की फटाके वगैरे आणलेले आहेत सोनलसाठी. हे बघा, हम्म?
हा सोयासाठी
सोनलसाठी आणले, सोनलने मागितले.
काय घालू उद्या ड्रेस यार?
हां
चैन घालून ड्रेसच ना.
मग काय घालणार आहेस तू?
काय घालू?
मग गाऊनवरच?
नाही, संध्याकाळी साडी नेसते.
संध्याकाळी नेस ना साडी, संध्याकाळी साडी नेस ना.
माझी ती एकच साडी आहे, ती पिंक वाली.
कुठली
बाकी सगळे ब्लाऊज लूज आहेत.
कुठली
आता लक्ष तीच साडी नेसते.
ऊपर करतो. कुठला वाली?
घडी नाही बरोबर झाली. हां,
कुठली वाली?
अरे ती नेसली होती बघ ह्याला, पिंक, ती पिंक वाली, पिंक असते ना ती, तशीच ब्लाऊज मला बरोबर होते आता.
हा पिंकी पिंकी लग्नावाला, लग्नाला नेसेस तीच ना?
लग्नात नेसणार थोडी आहे.
अरे माझ्या आपल्या नाही, माझ्या म्हटलं आपल्या नाही, ते आपण गेलो होतो तिथे तेव्हा ते फोटो काढले तुझे बाहेर, त्या त्या ह्याचं बोलतो मी.
हम्म. हां हां,
मग
आता तो फोटो काढलाच नाही. बाकीचे ब्लाऊज मला लूज करावे लागते, ते सगळे काढायला.
नंतर करत बसते आता. तर झोप झोपायचं आहे, उद्या करणार आहेस का आता?
काय नाही, साडी नेसायची होती.
हम्म
अगं माझी ती एकच साडी आहे आणि एक साडी ती याला घालायची आहे लक्ष्मीपूजनला.
हम्म उद्या पा अभ्यंगस्नान म्हणजे पहिल्या आंघोळी दिवशी तू साडी नेसणार आहे सकाळी, मग संध्याकाळी?
नाही, सकाळी नाही घालायचं, संध्याकाळी.
ओके ठीक आहे.
सकाळी नॉर्मल
तर गाईस दिवाळी चालू झाली असं म्हणायला हरकत नाही आहे. म्हणजे उद्याचं अभ्यंगस्नान आहे, परवा लक्ष्मीपूजन आणि तेरवा काय भाऊबीज आहे ना नंतर
असणार.
असेल का डेट्स मला काय कन्फर्म माहिती नाहीत, पण मला ऑफिसमधून तीन दिवस सुट्टी आहे आणि मी पूर्ण आठवडा सुट्टी घेतली आहे, त्यामुळे आठवडाभर मी आहे घरातच.
खरं नाही आमचं.
येस, मी बाबू इथं आता झोपलेला आहे, आता झोपला. आम्ही जागेच होतो मागासून, जागेच आम्ही, कारण की तो झोपत नव्हता अजिबात, मागासून तो रडत होता.
काय माझा बाबू रडत नाही,
हो हो
माझा बाबू हुशार.
हो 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 तुझा बाबू हुशार आहे, माहिती आहे आम्हाला काय ते.
माझ्या बाबूचं नाव घेतलं.
बस ना खाली, बस नंतर.
आणि मला मला आवडतो बाबू.
मला पाणी द्यायचं.
तर परत झाला ना मी आला तर बाबू.
मला बस झालं एवढं पाणी.
ती घडी कोण ठेवते म्हणजे आपल्याला मारायला बसायला.
झालं तर झोपायचं आहे.
आधीच झोप आला.
बसायला काय?
बसायला म्हणजे पाणी प्यायला बसायला. बसायला सर्दी झाली आहे मला.
हम्म.
सर्दी सर्दी.
सर्दी मला पण झाली आहे. अचानक होते आणि माझ्या अचानक जाते.
काय काय बाबा.
झोप जाऊन.
इसको आवरने दो, आवरने दो, कपड़ा घड़ी करने दो. कितना कपड़ा है भाई, कितना कपड़ा है.
गरमी खूप वाढली आता. ज्यापासून फटाके वगैरे आता फुटायला लागलेत ना, तेव्हा लायटिंग सगळं.
फटाके, लाइटिंग, त्याच्याने अजून गरम होतं.
हो, त्यामुळे खूप जास्तच गरम व्हायला लागलं आहे.
मग
आणि
मग
हे बघा सगळं जा झोपायची तयारी फुल रेडीच होतो.
सरकू
आता हिला बोललो मी आवर पटपट चल झोपूया.
सरकू लवकर सर
तर हिचा सगळं आवरावर अजून चा बाकीच आहे.
सरकू
सरको सरको करत राहील फक्त बस.
सरकू ना.
काय करते तू? मला उठवायला लागणार बायको.
बाबूला उठवू नको. तुझी पप्पांची
पप्पांचे
ओके बॉस.
बस कर आता, बंद कर चल.
ये इतना आवरने दो ना.
हम्म.
सगळ्यांचे त्यांचे त्यांचे टॉवेल तिकडे ठेवते मी, कोणाला भेटणार. टॉवेलचं मला माहिती नाही कोणाचं काय.
हम्म.
सगळ्यांचे वेगवेगळे टॉवेल. बाबूचं खेळला,
काय?
बाबूचं खेळणं
हो, एकच खेळ आहे ना वरती.
वरती एक बाकीचे खाली येतात.
हम्म.
सगळे कशाला पाहिजे तर रात्री झोपायला तर येतं.
हो एक, अरे हो, पण एकच एक खेळणार तर राहू दे ना. अचानक तो रडला तर मग तिथे हलवा खेळायला मग त्याला मिळतं ना मग.
हो ना बाबा,
मग आता परत तो उद्या शांत कसं करायचं रडायला लागलं की एक त्याला शांत करण्याचा मोठा टास्क आहे.
त्याला भूक लागली तेव्हाच तो बोलतो, नाही तर
हां, एक आहे मात्र गाईज, त्याला भूक लागल्यानंतरच तो हे करतो.
आम्हाला एवढा त्रास नाही देत तो.
बाकी बाकी इतका त्रास नाही करत, व्यवस्थित असतो. बाकी तो दिवसभर खेळत असतो, आली तर खेळत असतो व्यवस्थित,
कसला त्रास नाही.
इतका त्रास नाही देत. तर मम्मी नाही त्रास देत बोलतो तर त्रास नाही देत. गुणी बाल आहे.
कोणीच आहे तुझ्यासारखा नाही ऐकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. तर कोंबून झाला असेल तर लवकर इकडे येऊन बस.
बोलली वजन कमी, बोललं वजन कमी वजन कमी तर करायचं नको पुढे
खाली बघ.
सरको.
जरा टेकून दो मेरे को.
हां हां ठीक. वाकून काय बघते?
झोपला इथं.
झोपलाय.
खड्डा कसा आला इथं?
सोड तर मरू दे. हम्म, जांभळ्या काढ. चल झोपूया आता. झाला ब्लॉग संपत आला आता.
चल फटाके फोडूया.
आता हां उठवतील लगे, येतील बाहेर आपल्या दांडा मारतील.
कुठे ठेवशील ते?
काय फटाके?
काय तुझी?
गाडी तिथे बाहेर ठेवीन ना त्या गेटकडे, ते जाऊन ठेवून या.
उद्या फोडायचे?
हां फोडूया ना सकाळी,
नाही, सकाळी नाही, संध्याकाळीच ना फोडायला.
संध्याकाळी फोडूया ना.
म्हणजे रात्रीच्या टायमाला तेच फोडूया.
रात्रीच्या टायमाला दिसतं प्रॉपर, ते दिसत नाही आता बाहेर.
हां,
वरती पण फुटताना दिसतं मस्त.
रात्रीच दिसणार, सकाळी काय? सकाळी काय नाही.
सकाळी इतकं दिसत नाही म्हणून.
बाबू नसणार ना तेव्हा?
हम्म.
बाबू खेळत असणार ना?
हम्म?
बाबू खेळत असणार ना?
हा बाबू करत असेल ना.
जिन्याला विचारू का लक्ष्मीपूजनला येशील का संध्याकाळी?
बघ तिचं असेल तर काय पूजन बिजन तर नको मला राहू दे.
विचारेन मी.
मला फोटोज काढायचे होते ना म्हणून. मागे पाऊस पाऊस हे करायचा आणि पुढे दोघांनी तिघं आपण उभं राहायचं, थोडं डिस्टन्स ठेवून.
ते कोण
तू मी बाबू.
म्हणून बाहेर काढ बाबूला.
माहीत नाही मला. आता मग आपण दोघंच काढू, नाही तर बाबूचा फोटो बाकीचे आपल्या दोघां तिघांचे फोटो बाबूचे आणि तुझे माझे आणि घरात काढू.
घरात काढू. रांगोळी सोबत या असं लिहिलं असणार दिसणार तेव्हा.
हम्म, हम्म, चालेल.
मला रांगोळी बघू दे.
हम्म, तसं करू.
मला फोन करते.
आता एक रात्रीचे वाजले किती माहिती आहे? दीड वाजता हिला फटाके फोडायला जायचं खाली. हां हे सगळे दांडा घेऊन मागे लागतील आपल्या मारायला.
घरातच फोडूया, सगळ्यांच्या घरात फोडूया
हां काय सगळ्यांच्या घरात कशाला? आणि थांब जरा, आता थांब ना, चार पाच वाजू दे मग बघ.
फटाके. दिवाळी आहे, बुरा न मानो दिवाळी आहे.
बुरा ना मानो दिवाळी आहे.
बुरा न मानो होळी आहे, थोडंसं बुरा न मानो दिवाळी आहे.
दिवाळी आहे. हे हिची अशी बडबड झाली, तिला लागली झोप, त्यामुळे ती अशी बडबड करत राहणार.
दिवाळी हॅपी दिवाळी.
तर चला काय आज जास्त ब्लॉग नाही मोठा करत, छोटाच ठेवतो.
रांगोळी रांगोळी
तर चला इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करो.
आणि उद्यापासून सकाळचा ब्लॉग मी रोज टाकेन. आज नमस्कार नाही मिळाला पण उद्या सकाळपासून सकाळी उठल्यापासून ब्लॉग चालू होईल, तुम्हाला मिळा मिळेलच, कळेलच उद्यापासूनच.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali,
तर चला bye, good night आणि
happy Diwali.
Happy Diwali तुम्हाला.
Bye, happy Diwali.